जे मल्हार मावळे या ठिकाणी आपल्या जीवा समाजाशी दुजाभावाची वागणूक केली आणि भारतीय संविधान ज्या धनगर समाज बांधव आज स्वातंत्र्यापासून आपल्या हक्काच्या असणाऱ्या धनगर एसटी आरक्षणाची अंमलबजावणी दिलेलं आरक्षण या ठिकाणी त्याची अंमलबजावणी होणार होती, परंतु महाराष्ट्रामध्ये ज्या धूर्त लबाड जे आपल्या अनेक पिढ्या समाजकारण, राजकारण, अर्थकारण, शैक्षणिकरण यापासून दूर फेकलं नसतं, या आरक्षणाच्या माध्यमातून ती जमा झाली असती. परंतु दुर्दैव बांधवांनो आपलं की इथल्या हुशार बुद्धिवादी लोकांनी ज्या महाराष्ट्रामध्ये दीर्घकाळ राज्यसत्ता ज्यांनी भोगली, मग ज्या राष्ट्रीयकृत पक्षांना वाटतंय धनगर समाजाला जर आरक्षण दिलं गेलं तर ह्या आरक्षणाच्या जोरावरती, आरक्षणाच्या बळावरती राष्ट्रवादी काँग्रेसनं महाराष्ट्रामध्ये जास्त काळ प्रशासन राज्यसत्ता भोगली. बांधवांनो, ते किती प्रमाणामध्ये जबाबदार आहेत झाली. मुंबईमध्ये शिवाजी पार्क आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान असणाऱ्या महाराष्ट्राच्या सर्व युवकांसाठी प्रेरणास्त्रोत असणारे स्वर्गीय BK कोकरे साहेबांच्या माध्यमातून जो आरक्षणाचा मोठा लढा उभा केला, त्यावेळेस देखील काँग्रेस राष्ट्रवादीच्या या सरकारनं तो लढा दाबला गेला. ज्यांना हक्काचं असणारं आरक्षण देण्यासाठी जर एवढी दिरंगाई, एवढे 78 वर्ष जावं लागत असतील तर बांधवांनो, ही तुम्हा आम्हा सर्व सुशिक्षित आजच्या या 21व्या शतकाकडे वाटचाल करणाऱ्या तरुण माझ्या समाज बांधवांना खरोखर अंतकरणापासून विनंती आहे, आपल्याला घरी बसून कोणीही आरक्षण देणार नाही. जेवढे आपण घरी राहू, जेवढं आपण या ठिकाणी स्वस्थ राहू, तेवढं या लोकांना चांगले आहे. परंतु हे माझे मल्हार मावळे या ठिकाणी आपल्या जीवाची पर्वा न करता, आपल्या लेकराबाळांची पर्वा न करता, आपल्या कुटुंबाची पर्वा न करता तुमच्या आमच्यासाठी, आपल्या येणाऱ्या पिढीसाठी आज ही जीवाचं रान करतायत आणि या ठिकाणी ते आपले जीव सर्वस्व लावून ठिकाणी या ठिकाणी काम करतात.
तरी मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो, आपण आता आजचा 11वा दिवस आहे. बांधवांनो, परिस्थिती त्यांची प्रकृती ढासळत चालली आहे. जर आपल्या या मल्हार मावळ्यांचं जर काय बरं वाईट झालं तर याला जबाबदार हे सरकार आणि इथले जे अगोदरचे विरोधी पक्ष देखील या ठिकाणी भ्र काढायला तयार नाही. सरकारची तर जबाबदारी आहे, परंतु विरोधक म्हणून जर या विरोधकांनी शिवसेना उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस मत धनगराची चालतात, धनगरांच्या पुढाऱ्यांना ते रथाला झोपतात, त्यांच्याकडून काम करून घेतात आणि आपल्या आरक्षणाची अंमलबजावणी करण्याची वेळ आली का? मात्र बांधवांनो, आज जे समाजासाठी जीवसरा नेते मंडळी त्यांना आज मी बांधवांनो माध्यमातून, सोशल माध्यमातून बघतोय की महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी शरद पवार साहेबांनी खालच्या भाषेमध्ये त्यांची तुलना केली गेली. या ठिकाणी मी तुम्हा सर्वांना सांगतोय, सर्वांनी पंढरपूरकडे कूच करावी आणि आपल्या या आंदोलनकर्त्यांना बळ द्यावं, ताकद द्यावी आणि आपण जे आज काय महाराष्ट्र त्या आदेशाचे आपण सर्वजण प्रामाणिकपणे त्या त्या आपल्या आपल्या तालुक्यामध्ये, आपापल्या गावामध्ये तशी निदर्शने करू, एवढीच मी तुम्हाला सांगतो. जय मल्हार, जय अहिल्या, जय भारत.
धन्यवाद बापूसाहेब. या ठिकाणी गुजराती रुखी समाज बहुउद्देशीय सामाजिक संस्था पंढरपूर या संस्थेमार्फत या आपल्या लढाईला जाहीर पाठिंबा देण्यात येतोय. या संघटनेचे जे अध्यक्ष आहेत अंबालाल दोडिया आणि उपाध्यक्ष काशीनाथ सोळंकी आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी जे पत्र आपल्याला दिलेलं आहे ते पत्र या ठिकाणी तुम्हाला मी वाचून दाखवतो. प्रति माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्र मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री, माननीय नामदार अजितदादा पवार साहेब, एक फोन एवढा बोलायला लागला. उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, विषय धनगर जमातीच्या आंदोलनाला न्याय देण्याबाबत. महोदय, पंढरपूरमध्ये धनगर समाजाला आरक्षण मिळावे यासाठी सुरू असलेल्या उपोषणाचा आज 11वा दिवस आहे. उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावलेली आहे म्हणून समाज बांधवांच्या मध्ये असंतोष पसरला आहे. त्यामुळे काही युवकांनी आंदोलनस्थळी आत्मदहनाचा प्रयत्न केला आहे. सुदैवाने कोणतीही दुर्दैवी घटना घडली नाही, पण महोदय, आंदोलनकर्त्यांची प्रकृती फारच खालावली असल्यामुळे शांततेच्या मार्गाने चालू असलेले आंदोलन केव्हाही हिंसक होऊ शकते याची खबरदारी शासनाने घ्यावी. आपले सरकार हे देणारे सरकार आहे म्हणून आपल्याकडून या आंदोलनकर्त्यांची फार मोठी अपेक्षा आहे. तेव्हा उपोषणकर्त्यांनी आंदोलन निर्णय जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही. त्यासाठी त्यांनी जीवाची बाजीही लावलेली आहे. म्हणून धनगर समाजाच्या आरक्षणाच्या मुद्द्याबाबत व इतर मागण्याबाबत लवकरात लवकर सकारात्मक निर्णय घ्यावा ही नम्र विनंती.
हो, खाली खाली इथनं द्या, इथनं वर जाऊ नका.
खालून खालून या, खालून.
डॉक्टरांचा एक रिपोर्ट आहे माऊलीभाऊ, प्रत्येकाने वरच्याने मास्क लावायचा आहे आणि वर कुणालाही येऊ देऊ नका म्हणून सांगितलेलं आहे. आज उपोषणाचा 11वा दिवस आहे. तमाम माझ्या बांधवांना, इथे येणाऱ्या सगळ्याच सर्वांना विनंती आहे, कारण सर्वांची माफी मागतो, कारण त्यांचे जीव महत्वाचे आहेत आपल्या सगळ्यांसाठी. कारण आज 11वा दिवस आहे. आपण सर्वांनी थोडं कृपा करून सहकार्य करूया आणि उपोषणकर्त्यांना विनंती की आपण सर्वांनी मास्क लावा. मास्क डॉक्टरांचा 3 वेळा आता फोन आलेला आहे. या सगळ्या आत या इकडे, या सगळ्या आत या इकडे समोर.
कंपल्सरी सर्वांना लावा.
सर्वांनी उपोषण करताना विनंती, आपण पहिले मास्क लावून घ्या आणि वरती त्यांची जीव दोघं सेवा करते ते पाठीमागे बसा तिथं.
त्यांनी बी मास्क लावा, त्यांना पण मास्क लावा.
आणि तुम्ही सुद्धा मास्क लावा वरती.
ओके, बोलणार आहे? बोला की, तुला काय ना बोला, ये इकडे, ये इकडे मध्ये. फोटो घ्या.
हात देऊ नका कोणी. हात हात. तमाम राज्यातील धनगर बांधवाच्या वतीनं आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार. आपलं पाठबळ असंच सर्वांचं आम्हाला मिळतंय, म्हणून सरकारला या ठिकाणी लवकरात लवकर सरकार या ठिकाणी निर्णय घेईल. मी आज या राज्यातील दोन धनगर बांधवांना धनगर आरक्षणाचा ST अंमलबजावणी व्हावी म्हणून आपल्या ठिकाणी या ठिकाणी माऊलीभाऊ हळणवर असतील, दीपक बोराडे असतील, गणेश केसकर असतील, योगेश धरम असेल,
यशवंत गाय,
यशवंत गायके असतील, विजय तमनर असतील, हे 6 बांधव गेल्या 11 दिवसापासून या ठिकाणी आपल्या या समाजाच्या न्याय हक्कासाठी अमरण उपोषणास बसलेले आहेत.
तमनर.
राज्यातील तमाम कानाकोपऱ्यातील बांधव या ठिकाणी येतात, आपल्याला पाठबळ देतात. एसटी आरक्षणाची अंमलबजावणीसाठी गेल्या अनेक वर्षापासून समाजातील विविध नेते मंडळी या ठिकाणी आपापल्या परीने प्रयत्न करतात, त्यांचा प्रयत्न सुरू आहे. खरं तर राज्यातील धनगर बांधवांना विनंती करतो की आता थांबण्याची वेळ नाही, आपण पंढरीच्या दिशेने या, कारण आज 11वा दिवस आहे आणि हे 11 दिवस झाले हे आपले 6 योद्धे या ठिकाणी आपली जीवाची आहुती लावून या आपल्या समाजाला न्याय हक्कासाठी या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. इथं येणाऱ्या प्रत्येक माझ्या समाज बांधवांना विनंती करतो की पोलीस प्रशासनाचं खूप मोठं आपल्याला सहकार्य आहे. या मंडपामध्ये, या क्षेत्रामध्ये कुठलेही हे आंदोलन लोकशाही मार्गाने सुरू असताना आपण कुठलाही अनुचित प्रकार घडला नाही पाहिजे, याची खबरदारी आपण सर्वांनी घ्या. या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार या ठिकाणी घडला नाही पाहिजे याची आपण सर्वांनी काळजी घ्या. खरं तर बांधवांनो, गेल्या अनेक वर्षापासूनचा हा आपला लढा, या लढ्याला या ठिकाणी सध्या हा लढा एका वेगळ्या टप्प्यावरती जाऊन बसलेला आहे. गेल्या 4 दिवसापूर्वी या ठिकाणी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आपल्याला बैठकीला बोलावलं. आपण आणि राज्यातील तमाम सगळ्याच पक्षातील आजी माजी आमदार खासदार त्या बैठकीला उपस्थित असताना या ठिकाणी 3 मुद्द्यावरती खऱ्या अर्थानं चर्चा झाली, हे आपल्या सर्वांना माहित आहे. या 2 दिवसामध्ये ज्या खिलारे कुटुंबांना धनगर दाखला दिलेला आहे तो दाखला या 2 दिवसामध्ये पहिल्या सर्वात महत्वाचा विषय तो म्हणजे कॅन्सल होणार आहे. त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपण 50% लढाई जिंकणार आहोत.